नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तेवढ्याच उंचीवरून उडी मारून दाखवावी, नरहरी झिरवळ यांचे राज ठाकरेंना आवाहन. महाराष्ट्राची सर्कस झाली आहे असं म्हणत कुणी विदूषकाचं चाळं करत आहेत, कुणी मंत्रालयाच्या जाळ्यावरून उड्या मारत आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अप्रत्यक्षपणे नरहरी झिरवाळ यांच्यावर निशाणा साधल्याचं पाहायला मिळाले. तर राज्यात कित्येक लोक राजकारणात अशी आहेत की त्यांना जाळ्यांशिवायच्या इमारतीवरून उड्या मारायला लावले पाहिजेत, असं वक्तव्य राज ठाकरे यांनी करत महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवरून भाष्य केलं. पुण्यात मराठी सं साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं अनावरण आज करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान राज ठाकरे यांनी केलेल्या या अप्रत्यक्ष टीकेवरूनही नरहरी झिरवाळ यांनी पलटवार करत राज ठाकरे यांनाच थेट आवाहन दिलंय. कोणाला तमाशा दिसो किंवा सर्कस, आदिवासी बांधवांना न्याय देणार असं नरहरी झिरवळ म्हणाले. तर कोणाला ज्यांना तसा प्रयोग करायचा असेल तर आणखी डबल जाळी लावून त्यांनी तेवढ्याच उंचीवरून उडी मारून दाखवावी, असं अप्रत्यक्षपणे झिरवळ यांनी राज ठाकरेंना आवाहन दिलंय.
महाराष्ट्राचा झालेला सगळा खेळ, महाराष्ट्राचं झालेलं, म्हणजे मी परवा दिवशीच एक ते महाराष्ट्राची खरं तर सर्कस झाली आहे. कोणी विदूषकी चाळे करतंय, कोणी मंत्रालयात जाळ्यांवरती उड्या मारतंय.
कारणाची सर्कस झाली असेल तर मी सर्कस करू, नाही तर तमाशा करू, पण माझ्या आदिवासी बांधवांना ज्या काही सतरा संवर्गातल्या आजपासूनच आदेश द्यायला सुरुवात झाली तर मग ते नाटक जरी असेल तरी मला चालेल. कोणाला नाटक दिसो, कोणाला सर्कस दिसो, आणि ज्यांना कोणाला माही जर क ते त्याचा प्रयोग करायचा असेल तर अजून डबल जाळी लावून तेवढ्या उंचीवरून फक्त उडी मारून दाखवायची. राज ठाकरे साहेबांना आव्हान नाही मी करणार, असे त्यांच्याबरोबर अनेक सांगतात ना, अनेक.